नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आमच्या नवरीबाईची हळद दळायची आहे, तर त्याच्या डेकोरेशनसाठी फुलं पाहिजेत आम्हाला. तर त्याच्यासाठी सकाळी सकाळी मी आणि आंबू दादा चाललेलो आहे फुल मार्केटला परत एकदा फुलं आणायला. तर म्हटलं फुलं वगैरे आणून घेऊ. झाली ना बुक रिक्षा? आमू दादांनी रिक्षा बुक केली आहे, तोपर्यंत बसू आता इथं बाकावरती. रिक्षा आली की मग जातो मार्केटला, फुलं घेऊन येतो. आता चला मंडळी, आमची रिक्षा आली, आता आम्ही चाललोय फुल मार्केटला. आलोय आम्ही आता फुल मार्केटला, भरपूर गर्दी आहे. हे पण शेवंतीची फुलं घेतली आहे, बरेच प्रकारची शेवंती, पिवळी शेवंती आहे, पांढरी शेवंती आहे, लाल शेवंती आहे, हे गुलाबी शेवंती आहे. तर आता हे घेतलेत एक किलो. दुसऱ्या दुकानात घेतली आम्ही पिवळी शेवंती. हे वाले भारी भारी कलर आहे तिथं फुलांचे. झाले आता आमचे फुलं बिलं घेऊन आम्ही निघालो आता घरी. रिक्षाची वाट पाहतोय, घरी जाऊन करायची आंघोळी आणि मग करायचं आहे डेकोरेशन. हे पहा मंडळी, इकडं आता मेहंदीच्या डेकोरेशनला सुरुवात झाली आहे आणि तसंच नवरीचा जो मेहंदी काढायचा आहे ते पण सुरुवात झालेली आहे. आम्ही बाकीची मंडळी मेहंदी जी आहे ती नंतर काढणार आहे. तर जोपर्यंत नवरीची मेहंदी काढायचं काम चालू आहे तोपर्यंत म्हटलं आपण बाकीचं डेकोरेशन करून घेऊया. आमू दादा आणि त्यांचा मित्र त्यांचं चालू आहे आता आधी मेहंदीचं डेकोरेशन ते इथं करतायत आणि त्यानंतर आम्ही इकडं <clears throat> जात्याला डेकोरेशन करणार आहे हळद दळण्यासाठी. तर चला आता बघूया कसं डेकोरेशन करतोय. डेकोरेशन सामान जे आहे ते नवरीबाईने आधीच घेतलेलं होतं. पार आज सकाळपर्यंत शॉपिंग चालू होती आमची. <laughs> शॉपिंग लग्न शॉपिंग संपत नसते का?
शॉपिंग संपत नसते.
अजून राहिले काय घ्यायचं?
आता ना आता झालं सर.
झालं ना? <laughs> मस्त मेहंदी झालं म्हणून ना.
असं मी दरवेळी बोलते. हा.
काल पण म्हणलं आता आज लास्ट, पण कशाचं काय तरी राहिलंच होतं सकाळी काहीतरी.
बॅग भरताना माहित पडतं.
हा ते मंडळी, आमचं मेहंदीचं जे डेकोरेशन आहे ते झालं आहे कम्प्लीट. कसं वाटतंय मग? मस्त आहे ना? आणि आता नवरी खाली बसून बसून कंटाळली आहे, तर आता नवरीबाई बसली आहेत वरती मेहंदी काढायला. बघ रुपा, हा हात मस्त आला. इकडे आता इकडे आम्हाला बाकीचं डेकोरेशन करायचं आहे. तांदूळ पण कलर करून घ्यायचे आहेत अक्षदा, आणि तसंच इथं हळद फोडायला, हळद दळायला जातं पण डेकोरेशन करायचंय. तर चला आता हे डेकोरेशन करून घेऊ. हे बघा नवरीबाईची छोटी कलवरी बघितली का? झालंय ती पण तिची मेहंदी काढून. आणि हा कलवरा बघा, हा नुसता पळतोय इकडून इकडून, कसा खालून निघतोय. <laughs> हे बा मंडळी, आता नवरीबाईची मागून मेहंदी काढायचं काम चालू आहे. आणि इकडे आलेले आहेत नवरीबाईच्या आत्या, खास जात सजवण्यासाठी आम्ही आत्याची वाट बघत होतो. आहे का नाही आत्या? हा, आत्याकडून आम्ही कसं आता थोडं थोडं नॉलेज घेणार आहे. आत्या मी पीस आणि बांगड्या पण आणलेल्या आहे, देऊ का?
हे बघा, ही आहे आमची ही आहे आमची वधूमाई. कशी दिसते? नमस्कार वधूमाई. हे आमच्या <laughs> धरा, हे बघा मस्त. आता चला आम्ही सगळेजण मिळून एकदा जात सजून घेतो, मग बघूया कसं दिसतंय मंडळी. हा मंडळी कसं रंगलंय आमचं जात, मग मस्त सजवलंय का? हे बघा मस्त झालंय आता ही तयारी. आता इकडे हळद फोडून झाली की मग आम्ही घेणार आहे अक्षदा रंगवायला, आहे की नाही? नवरीबाईचे हात बघा, पाय बघा, अजून तर हात बाकीच आहे ना?
हो, तीन वाजता.
किती वाजता बसल्या त्या? कसं वाटतंय असं इतका वेळ एकाच जागेवरती बसून, हातात बाकी काहीच नाही.
कंटाळा आलाय.
हे बघा मस्त मेहंदी काढली हा दादानी. पायाला कसं होतंय मग? फिश मसाज मिळ फिश मसाज मिळतोय का?
गुदगुले होत आहेत मला, गुदगुले होत आहेत म्हणजे अचानक हलतायत ते पाय.
फिश मसाज
बघतोय ती हलते अजून.
पण तरी कंट्रोल करते मी. हा? हा, ते नंतर आपलं फोटोशूटला केलंय.
बघा अजून थोडं थोडं चालूच आहे आमचं. अजून कुठं काय चांगलं दिसन, कुठं काय चांगलं दिसन. प्रेमात्याचं काय चाललंय? प्रेमात्या गजरे गजरे
मी हार बनवते माताजींसाठी. नाही नाही, हार बनवते माताजींसाठी.
हार बनवताय का? आणि पण त्यानंतर गजरे बनवणार ना?
हो,
माझ्या वाट्याचा पण आहे का?
हा हा.
आत्या गजरे मस्त बनवतात.
ते जरा हे आलं होतं जरा.
बघा इथे ननंद भाऊजायांचं काय चाललंय.
मग काय नंदायचं नंदा जा भाऊ.
बघा ननंदबाई भाऊजाईला लावताय गजरा आणि आमचं चाललंय अगं हळद फोडून घ्या, अगं हळद फोडून घ्या. आणि यांचं बघा मस्त नटायचं काम चाललंय. आम्ही नको का नटायला? काय वाटत्या, काय म्हणत होत्या गजऱ्याचं? नंबर लागले काय गजऱ्याला? माझा एक नंबर राहून द्या, मी सगळ्यात आधी सांगितलंय.
एक एका वरमाईचा नंबर लागलाय.
हा ना, इकडं बघा आज दिवस उलटा उजडला का हो? माझ्या लग्न जमल्यापासून.
आता आमच्याकडे ये, आमच्याकडे ये.
हा हे बघा इकडे फोटोला पोज दिलाय. तर चला आता यांचे मस्त मस्त फोटो काढते जरा,
हात टेकवायला सांग ना आम्हाला कसं बसायचं सांग.
सांगते ना. मंडळी इकडे चालू आहे मेहंदी, अजून इकडे झाली हळद फोडायची तयारी. चला हळद जी आहे ती नवरदेव नवरीची निघलेली आहे ल आणि च या नावाने. तर मस्त आता ह्या आहेत लता काकी, नाव घ्या, चला नाव घ्या, नाव उखाणा घ्यायचा.
काहीतरी बोलायचं आपलं. पाच पांडव सहावी द्रौपदी सातवा कर्ण, राधाकृष्ण रावांचं नाव घेते सौभाग्य पूर्ण.
वा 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 वा, हे पहा एकदम मस्त पाच हळकुंड एक एक सुवासिनी, अशा पाच सुवासिनी आधी हळकुंड फोडून घेणार आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही हळद दळायला सुरुवात करणार आहे.
सांगायचंय तुला.
बघा हे आहे च वरून चंचुताई.
अमोल मोबाईल हे कर बाळा.
चला पुढे चला कलवरीबाई, कलवरीबाई नाव घ्या.
त्याचं नाही घ्यायचं. त्याचं नाही.
कलवरी हे पहा चहा वाले आले चहा घेऊन, <laughs> चहा वाटा वर. हा फोडा, चला नाव घेता घेता.
कार्याला ग सईबाई ग बाई.
बाय ग बाई. नाव घेऊ द्या यांना एकदा फक्त. अ नाव घ्या.
सूर्य गेला अस्ताला, चंद्र आला आकाशी, सतीशरावांचं नाव घेते हळद फोडण्याच्या दिवशी.
वा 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 वा. बाई म्हणा आता.
बस एक
कार्याला ग
मॉडीफाय करेल थोडस. मॉडीफाय केलंय.
याला ग सईबाई ग बाई, खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा, गोळ घागराचे ग सईबाई ग बाई.
चला नाव घ्या, उखाणा घ्या, चला
मावशीला चेअर काढून दे ना, संगीता मावशीला.
घ्या.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले, शिवाजीरावांसाठी आई बाप.
वा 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 वा.
करायचं आई बापांना मला येतच नाही दुसरं.
त्याचे
गणपतीला गणपतीला माहिले दुर्वा
आत
तो जपून ठेव तुझ्याकडूनच.
पुढे.
आणि काय देवराम पाटलाचं नाव घेते.
रुपालीच्या हळदीच्या
हळदी हळदीला रुपालीच्या हळदीला.
हळद फोडायचे
ओके बरं, छान घेतलं छान घेतलं. चला
आपकावलेलं लांब राहिले.
<laughs> आत्या म्हणे मला येत नाही येत नाही, मला शिकवा. आम्ही शिकवलं, आत्यानी चौथंच नाव घेतलं. ते नाही.
संगे शेरे करी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हळूहळू हा, तोंड भाजल नवरी.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, उदली सांडली तेलाची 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 तेलाची, धूळ मांडली मालाची ग बाई, नवरीच्या बापाची बापाची बापाना बापाना, धूळ मांडली नवरीच्या बापाना.
इकडे बघा.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आयराचे सोळा ताट बाई ताट ग ताट बाई ताट, बंधूच पातळ ग सईबाई ग बाई, याचे रुंद रुंद काट बाई काट ग काट बाई काट, मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई.
चल एक मिनिट बंद.
नवरी माझी बाई ग सईबाई ग बाई, घरावर उभी राई बाई राई ग राई बाई राई, कन्यादानासाठी ग सईबाई ग बाई, वाट मामाची ग पाई बाई पाई ग पाई बाई पाई, वाट मामाची ग पाई बाई पाई ग पाई बाई पाई.
आता इकडे आमचं झालंय सगळं जात्याचं. आता इकडे अं, कुटुंब बिटून आता जात्यामध्ये दळायची आहे हळद. बाई म्हणा.
सईबाई ग बाई, तुला सुपारी बांधली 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 बांधली, तुला सुपारी बांधली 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 बांधली.
ग सईबाई ग बाई नवरे झाले मा देऊ बाई देऊ ग देऊ बाई देऊ नवरे झाले मा देऊ बाई देऊ ग देऊ बाई देऊ यावा बाई यावा ग यावा बाई यावा वळ घागराचे ग सईबाई ग बाई संग सार
सुरुवात झाली आहे आता अक्षदा बनवायला.
ग सईबाई ग बाई तुम्हाला पान इथे बाई ते ग इथे बाई ते बाईच्या माझ्या
ती मधली वाटी थोडी सरकवा ना,
हे पहा मंडळी, कसं मस्त झाले ना. आता हे आम्ही कलरला मिक्स करून घेणार आहे.
लागला तर टाकू नंतर आपण पाणी सुकायला पाहिजे.
तांदूळ चोळा, आता चोळा, मिक्स करा, मिक्स करा.
परण्याला येशी पशी ग सईबाई ग बाई परण्याला येशी पशी.
हळूहळू टाका, टाका, हळूहळू टाका, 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 टाका.
सोड ना चंचू.
एक जण मिक्स करा.
सगळ्या हात टाका मध्ये टाका.
वा, परत चालू करा.
नाव घ्या, नाव घ्या, हट्ट तुमचा नवा, भरतरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. कुठे गेलं? हा. चला मग असं कसं?
मामी नवरीची.
अक्षदा नाही, असं जायचं, उज- असं जायचं, उजवं जायचं, असं जायचं.
जायचं, असं जायचं, हा, बरोबर.
म्हणून तुमच्यापाशी
असं जायचं.
मी नवरीची आईची मामी, ही नवरीची मामी.
प्रशांताच्या झाडाखाली रुपया वाहते बंदा, त्यांच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या.
अरे
यांचं उद्या मग तुम्हाला पण सांगते.
प्रशांताच्या झाडाखाली रुपया वाटे बंदा, संजय पाटलाच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
वा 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 वा. आणि इथं माझं उखाणा चालू आहे, मग काय उपयोग आहे ना?
पेरूच्या पेरूच्या बागेत
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, पांडुरंग पाटलांसाठी सोडलं माहेर.
वा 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 वा. या चला घ्या मग. नाही नाही, नाही, आता असं घ्या. पेरूच्या बागेत
पोपट आले गमतीला,
त्यांचं नाव घेते सवसनीच्या पंक्तीला.
पेरूच्या बागेत पोपट आले देवराम पाटलाचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
पोपट आले गमतीला, सवासणी
वा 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 वा. फिरवा माईक.
आता मी काय घेऊ?
शंकराच्या पिंडीवर
अरे देवा, एकच नाही नाही, बदला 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 बदला.
सांगे मला, सांगे.
हिमालयावर पडतात बर्फाच्या राशी.
हिमालयाच्या पर्वतावर पडतात बर्फाच्या राशी आणि शिवाजीरावांचं नाव घेते अक्षदाच्या दिवशी.
अक्षदाच्या दिवशी. वा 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 वा. घ्या पुढे माईक, पुढे सरकवा चला.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, निवृत्तीरावांच्या स- संसारात मी आहे सुखी.
वा वा वा.
सुखी आहे सासरी.
वा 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 वा.
हा.
मंगळसूत्र सोनाराने घडवलं, राधाकृष्णरावांचं नाव घेते.
सवासणीने अडवलं.
सवासणीने अडवलं.
वा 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 वा. हे पा मंडळी, अक्षता रंगून आमच्या सगळ्या अक्षताच्या पुड्या ज्या आहेत त्या भरून झाल्यात. एवढे मेंबर बसले होते, रपा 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 रपा. हे बाई माग बसली. आता इथून पुढे जेवण, मग मेहंदी.